आज मी तुम्हाला आहे ना प्रोटीन पावडर कशी बनवायची ती दाखवणार आहे. त्याच्याकरता आहे ना, हे बघा, 250 ग्रॅम मी काजू घेतले, 250 ग्रॅम बदाम घेतले आणि पावशर ओली खारीक घेतली, 50 ग्रॅम अंजीर घेतले, 50 ग्रॅम मनुके घेतले, 50 ग्रॅम अक्रोड घेतलं, 50 ग्रॅम खसखस घेतली, 50 ग्रॅम टरबुजाच्या बिया आणि हे पंपकिन सीड, भोपळ्याच्या बिया आणि 50 ग्रॅम खसखस घेतली. आणि हे बघा, हे 250 ग्रॅम म्हणजे पावशर मखाना घेतला. तर आता ही पावडर आहे ना, मी एक महिन्यासाठी करून ठेवत असते ना, दरवेळेस करते. म्हटलं चला ह्यावेळेस मग recipe पण दाखवून होईल ना आपली, म्हणून सगळ्या वस्तू आहे ना थोड्या थोड्या करून भाजून घेणार आहे. आता या बघा, मी याच्यात काजू टाकते. याला सगळ्या याला आहे ना आपल्याला थोडं थोडं करून भाजून घ्यायचं आहे. काजू माहिती आहे ना, हाडांसाठी खूप चांगले असतात आणि केस गळतीवर, डोळ्यांसाठी, याच्यासाठी आहे ना काजू खूप चांगले असतात. म्हणून साठी आपण त्याच्यामध्ये काजू टाकायचे असतात. थोडं थोडं करून भाजून दाखवते की प्रोटीन पावडर कशी करायची. आपण बाजारात भरपूर प्रोटीन पावडर असतात, पण त्या प्रोटीन पावडर आपल्याला माहीत असतं का त्याच्यात ही वस्तू टाकलेली सांगतात, पण टाकलेली आहे का नाही काय आपण बघितलेली असते का? म्हणून साठी आपण काय करायचं, घरच्या घरी बनवायची आणि रोज पोरांना, घरातल्या प्रत्येकाने जरी घेतलं तरी चालेल. चमचा चमचा दुधामध्ये घेतली ना तर खूप चांगली असते आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी. प्रत्येक याच्यातलं जेवढं मी घेतलेलं आहे याचा प्रत्येकाचा काही ना काही गुणधर्म आहेच ना. काजूने ना, काजूमुळं की नाही, सॉरी, बदामामुळं नाही का मॅग्नेशियम, कॅल्शियम आपल्याला भेटतं, त्यांनी मेमरी वाढती. अक्रोड डोळ्यांसाठी चांगलं असतं, डोळ्यांसाठी चांगलं असतं, त्यांनी रोगप्रतिकारशक्ती वाढती, हाडांची मजबूती, हाडांना पण खूप मजबूती येते त्याने. खसखसमध्ये इम्युनिटी पॉवर खूप असती आणि खसखस आहे ना सगळ्या दुखण्यांवर रामबाण उपाय असतो. खसखस प्रत्येक याच्यात वापरली तरी चालते. आणि ह्या बिया आहे ना आपल्या, त्या पण विटॅमिन भरपूर राहतं त्यांच्यामध्ये आणि केस गळतीसाठी खूप चांगल्या असतात. आणि तीळ पण, तीळ आपली हाडांसाठी खूप, म्हणजे हाडांची झीज भरून काढते बरं का. ही की तीळ आहे ना हाडांची झीज भरून काढते. आणि राहिलं आपला मखाना, तर मखाना आहे ना त्यांनी बीपी कमी, म्हणजे बीपीसाठी चांगला आहे, शुगरसाठी, त्याची शुगर कमी होते आणि कॅलेस्ट्रॉलचं पण प्रमाण कमी करतं ते. म्हणून ह्या सगळ्या उपयोगी वस्तू आहे ना, म्हणून याची ही पावडर कशी करायची मी तुम्हाला सांगते. आणि काळी खजूर आणि मनुके हे तर आपल्याला डॉक्टर नाही का, हिमोग्लोबिन कमी झालं, रक्त कमी झालं की लगेच डॉक्टर काय सांगते, काळे मनुके खा आणि काळी खजूर खा. म्हणून हे सगळं सगळ्याच्या सगळं आहे ना आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. त्याच्यामुळे आहे ना तुम्ही ही पावडर घरच्या घरी बनवू शकता. आता ही काय झालं, मी जास्त बनवायची आहे ना, त्याच्यामुळं मी जास्त प्रमाणात वस्तू घेतलेल्या आहे. पण तुम्ही त्याच्या कमी प्रमाणात पण त्या वस्तू घेऊ शकतात. 50-50 ग्रॅम आणून पण ती पावडर आपण करू शकतो. हे बघा, आता छान असे बदाम भाजून झाले, काय सॉरी, काजू आपले भाजून झालेले आहे. आता मी याच्यात बदाम टाकते. बदाम <laughs> हे बघा, मी आता याच्यामध्ये ना हे बदाम टाकून घेतले. हे पण आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे. आणि ते भाजायचे कुठपर्यंत, फक्त थोडंसं त्यांचं जे त्यांच्यामध्ये थोडंसं ऑइल राहतं ते सोकलं जातं ना भाजलेले, बस तेवढंच हे करायचं आहे आपल्याला. बदाम पण आता आपले छान मंद गॅसवर भाजून झालेले आहे. आता हे याच्यात टाकून घेते. आता काय करते, ह्या पंपकिन सीड्स आहे ना, ह्या सगळ्या बिया आहे ना, ह्या अगोदर भाजून घेते. म्हणजे कोरडं कोरडं आहे ना भाजून घेतलं का ते मिक्सरमध्ये पटकन काढता पण येतं ना आपल्याला, त्याच्यामुळं अगोदर हे भाजून घेते. हा, ह्या बियांमध्ये आहे ना खूप सारं विटॅमिन असतं आणि आपल्याला नेहमी सगळ्यांना आहे ना केस गळतीचा खूप त्रास असतो. जर कधी ह्या याचं आपल्या नेहमी खाण्यामध्ये याचं ह्या प्रोटीन पावडरचा जर कधी उपयोग असला ना तर आपल्याला केस गळतीला सुद्धा खूप याचा फायदा होतो. म्हणून साठी तुम्ही पण अशी प्रोटीन पावडर आहे ना घरी करून ठेवायची, याने लेकरांची प्रतिकारशक्ती वाढती. कारण कसं लेकरं शाळेत जात्या, व्हायरल इन्फेक्शन अमकं तमकं खूप होतं ना त्यांना, तर याच्यामुळं रोगप्रतिकारशक्ती पण खूप वाढते. म्हणून साठी ही प्रोटीन पावडर तुम्ही घरी तयार करू शकता. आपण बाजारातून आणण्यापेक्षा ह्या तर कधी पण चांगल्या ना आपल्याला, आपण आपल्या हाताने निवडून हे करून आणलेलं असतं ना, सगळं सामान चांगलं बघून हे करून आणलेलं असतं. हे बघा, आता ह्या बिया आहे ना, बिया भाजल्या गेल्या, तडतड वाजताय ना, त्या भाजल्या गेल्या. मी काय करते आता, खसखस आणि हावरी तीळ हे ना एकत्र करते. हे बघा, हे बघा, ही खसखस पण याच्यात टाकून घेते. खसखशीमध्ये पावर राहती आणि ती ना सगळ्या दुखण्यांवर रामबाण उपाय असतो. मग बाळंतीण बाई झाली, बाळंतीण झाली का आपण नाही का खोबरं आणि खसखस हे दोनच वस्तू वाटून तिला कालवण करून देतो, भाजी करून देतो ना, म्हणून साठी त्यांनी त्याच्यामुळे ना पटकन अशक्तपणा दूर होतो. म्हणून खसखस खूप चांगली असते आपल्या शरीराला.
आता आपली खसखस, टरबुजाच्या बिया, भोपळ्याच्या बिया आणि तीळ हे सगळं खूप छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. असा खरपूस वास येतोय त्याचावाला, मस्तपैकी सुगंध सुटलाय. हे असं कडक छानपैकी फक्त मंद गॅसवर ठेवायचं बरं. जर कधी गॅस फुल केला तर हे इतक्यात जळून जाईल, म्हणून साठी मंद गॅसवर ठेवायचं. हे बघ, आता ह्या बिया पण भाजून झाल्या, त्या मी याच्यात टाकून घेणार आहे. आता हे अक्रोड, अक्रोडचं तुम्हाला सांगितलं ना, आपल्याला मेमरी खूप शार्प करतं. अक्रोडमध्ये असे गुणधर्म असतात का त्यांनी मेंदूला जास्त चालना मिळते, त्यांनी डोळे पण छान, डोळ्यांना आपली नाही का नजरेसाठी, डोळ्यासाठी खूप छान असतं आणि रोगप्रतिकारशक्ती पण वाढते आणि त्यांनी ना हाडांना पण मजबूती राहते. त्याच्यामुळं अक्रोड पण आपल्या प्रोटीन पावडरमध्ये असणं खूप गरजेचं असतं. त्याचा आकारच त्या मेंदूसारखा असतो बरं का आपल्या. तर का बरं राहतो तो मेंदूसारखा? कारण त्यांनी आहे ना मेंदूला खूप चालना मिळते, म्हणून अक्रोड पण आपल्या प्रोटीन पावडरमध्ये असणं खूप गरजेचं असतं. तुम्ही थोडं थोडं टाका, पण ह्या सगळ्या वस्तू टाका बरं का पावडरमध्ये. जेवढं जेवढं तुम्ही मी दाखवलं आहे ना तेवढ्या एकदम थोड्या प्रमाणात घेतल्या तरी चालतील, पण सगळ्याच्या सगळ्या जेव्हा तुम्ही प्रोटीन पावडरमध्ये टाकून आणि दुधाबरोबर घेताना तुम्हाला एकाच महिन्यात तुम्हाला लगेच कळत. हे मी दर महिन म्हणजे दरवेळेस करून ठेवत असते पोरांसाठी, पण असं सगळ्यांसाठी, कारण ते सगळेच कामावाले आहे. त्याच्यामुळं माझ्या राजवीरला पण खूप आवडते ती पावडर. एक चमचा दुधामध्ये दिली ना, दूध आणि ते पिऊन घेतलं ना बास. हे बघा, अक्रोड पण आपले आता छान भाजून झालेले. आता ही पण मी भाजून घेते, थोडं थोडं भाजून घ्यायचं याला. जेव्हा आपण लाडू करतो ना, लाडू करायच्या वेळेस याच्यात थोडंसं तूप टाकायचं बरं का, याचे लाडू पण होतात. पण जेव्हा लाडू करतो ना आपण, तर लाडू करताना याच्यामध्ये ना गावरान तूप टाकून थोडं थोडं चमचा चमचा तूप टाकून भाजायचं बरं का. आता ही आपल्याला पावडर करायची म्हणून याच्यात तूप टाकत नाही आहे मी, पण जर तुम्हाला लाडू करायचे असले ना तर याच्या प्रत्येक याच्यात जेवढं जेवढं आपण भाजलं ना त्याच्यात चमचा चमचा गावरान तूप टाकायचं, म्हणजे त्याचे लाडू पण बांधता येतात ना मग. त्याच्यात मग नंतर काहीच टाकायचं नाही, भाजताना तेवढं टाकलं का बस, मग काहीच टाकायचं नाही. हे बघा, हे बघा, आता आपली खजूर पण भाजून झालेली आहे. खजूर आहे ना रक्तवाढीसाठी खूप चांगली असती बरं का, कारण त्यांनी आहे ना ज्यांच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी आहे ना त्यांच्यासाठी ती खूप उपयोगी असते. आता हे मनुके, काळे मनुके आहे ना, हे पण मी भाजून घेते. काळे मनुके, काळी खजूर आणि अंजीर हे आपल्या रक्तवाढीसाठी खूप चांगलं असतं. हे बघा, आता आहे ना हे अंजीर पण मी याच्यात टाकून घेणार आहे. हे बघा, आता हे अंजीर पण याच्यात भाजून घेणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवताना राहून गेले. हे बघा, अर्धा किलो मी हे किस पण आणून ठेवलेला आहे. मला खोबऱ्याचा किस त्याच्यामध्ये, तर तो हा एक मी अर्धा किलोचा हा पण त्याच्यामध्ये टाकणार आहे. मी तुम्हाला मगाशी दाखवताना ते राहूनच गेलं माझ्याकडून. तर आपल्याला हे पण थोडं थोडं असं भाजून घ्यायचं आहे. आता याचा जरी किस झालेला असला ना, हे जरी बारीक असलं तरीसुद्धा आपण परत मिक्सरला लावून, आणि याला पण आहे ना, आता हे कसं कच्चं राहतं ना आणि बारीक भुगा राहतो, मग तो पण आपण काय करायचा, भाजून घ्यायचा. म्हणजे त्या प्रोटीन पावडरमध्ये त्याची पण टेस्ट छान येते ना, म्हणून साठी आपल्याला ते पण भाजून घ्यायचे आहे. बघा, आता हे अंजीर पण आपले भाजून झालेले. आता मी हे ताटामध्ये काढून घेते. आणि तुम्हाला दाखवलं ना मगाशी मी थोडंसं दाखवताना राहून गेलं माझ्याकडून, पण हे बघा, हा खारी खोबऱ्याचा किस आहे ना, हा पण त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. हे बघा, पण तो भाजून घ्यायचा आहे ना, तो कसा कच्चा राहतो, मग ते एकच हे कच्चं लागेल ना आपल्याला. आणि त्याच्यात आहे ना अशा गाठी असत्या, त्या गाठी आपण पावसाळा आहे ना, पावसामुळं असं हे जरा गोळे गोळे तयार होतात ना त्याच्यामध्ये, तर ते आपण अशा हाताने फोडून घ्यायचे आणि मस्त छानपैकी मग त्याला भाजून घ्यायचं. हे बघा, याच्यात खोबरं आणि खारीक आहे दोन्ही पण आहे. मला खरं खोबऱ्याचाच किस लागत होता, पण आहे ना नुसतं खोबरं नसल्यामुळं, कारण काळी खारीक टाकली होती ना आपण अगोदर, पण नुसत्या खोबऱ्याचा किस काय मला तिथं भेटला नाही. आणि सगळ्या वस्तू एकाच ठिकाणाहून घेतल्या, म्हटलं आता एकासाठी कुठं जायचं, जाऊ द्या मग. खारीक आणि खोबरं दोन्ही एकत्र भेटलं, घेऊन टाकलं. तुम्हाला नुसतं खोबरं टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. मला दोन्ही एकत्र भेटलं म्हणून मी हे दोन्ही टाकते, पण तुम्ही फक्त त्याच्यात खोबरं ॲड करू शकता. एक पण वस्तू तुम्ही जळू नका देऊ बरं का, कारण आहे ना जळाल्यावर त्याचा कडसर चव लागती आपल्याला. त्याच्यामुळे आहे ना गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरच भाजायचं. आपण आहे ना ती महिन्यासाठी, महिन्याभरासाठी करून ठेवतो ना, मग त्याच्यामुळं तिला आहे ना जास्त जाळायचं नाही. जाळल्यावर त्याचं कडसर लागती चव आणि परत ते खराब पण लागतं ना, मग आपण पोरं पण कंटाळा करता खायचा. त्याच्यामुळं आपण आहे ना कमी गॅसवर भाजलं ना ते जास्त दिवस टिकतं. बघा, हे पण आता माझं भाजून झालेलं आहे. मी जेवढ्या जेवढ्या ओल्या ओल्या वस्तू आहे ना त्या साईडला काढलेल्या आहे, कारण आहे ना आपल्या ज्या कोरड्या वस्तू भाजून, हे बघा आता याच्यामध्ये मी थोडा थोडा मखाना टाकून तो पण भाजून घेणार आहे.
अगदी थोडा थोडा भाजायचा आहे तो आपल्याला, त्याला जास्त हे नाही करायचं. गरम झालं ना असं कुरकुरीत होईल ते. गरम झाल्यावर आहे ना, आता कसं आपल्याला हे असं दाबलं ना तर ते फुटत नाही, पण आहे ना गरम झाल्यावर त्याचे असे दोन तुकडे व्हायला लागले का लगेच काढून घ्यायचा आपण तो. मखाना आहे ना असा मंद गॅसवर थोडा थोडा भाजून घ्यायचा. ते अगोदर आहे ना नुसतं दबत होतं ना, हे बघा आता त्याचे असे दोन तुकडे व्हायला लागले. हे बघा कसे दोन तुकडे, तो थोडासा कोमट केला का त्याचे असे तुकडे व्हायला लागा ते, म्हणजे ते मिक्सरमधून पण एकदम छान निघू शकते. हे बघा असे तुकडे होते त्याचेवाले, नाहीतर अगोदर कसं नुसतेच असे दबते ना ते एकदम नरम राहते त्याच्यामुळं. आणि आता हे बघा त्याचे असे तुकडे व्हायला लागत, हे असे तुकडे होते. म्हणून साठी आपण त्याला थोडंसं छानपैकी मस्त भाजून घ्यायचं. हे बघा आता हा मखाना माझा पूर्ण भाजून झालेला आहे. हे बघा एकदम छान असा भाजून झालेला आहे. त्याला मी आता काढून घेते. शुगर याने एकदम मेंटेन राहतं, म्हणून आहे ना हे प्रोटीन पावडर करताना मखाना त्याच्यामध्ये टाकायचंच बरं का. हे बघा आता हा पण मखाना आपला भाजून झाला. आता मी याला काढून घेते आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आता तुम्हाला याची डायरेक्ट मिक्सरला काढते, मिक्सरमधून या सगळ्या वस्तू काढून घेते आणि तुम्हाला प्रोटीन पावडर दाखवते. हे बघा आता मी आहे ना हे थोडं थोडं करून सगळं मिक्सरला काढून घेते आणि पावडर तयार झाली का मग तुम्हाला दाखवते. हे एकदम थोडं थोडं टाकून आणि करून घेते. हे बघा याच्यामध्ये आहे ना तुम्ही खडी साखर पण टाकू शकता बरं का. आणि ती खडी साखर कोणती, तिच्यामध्ये धागा असतो ना, ती जाडमधली खडी साखर का टाकायची, खड्यांची तीच खडी साखर टाकायची. पण मी आहे ना इथं खडी साखर का बरं टाकली नाही, कारण खारीक खोबरं, खारीक पण गोड आहे आणि पुन्हा ओल्या खारका पण टाकलेले आहे, मनुके पण टाकलेले आहे, अंजीर पण आहे. म्हणजे याच्यात गोड पदार्थ असल्यामुळं मी सॉरी खडी साखर टाकली नाही. पण तुम्ही खडी साखर पण टाका बरं का, म्हणजे तुम्हाला टाकायची असली तर टाकू शकता, कारण खडी साखर एकदम थंड असते आणि लहान लेकरांना मग आवडीने ती पावडर पितील ना, असं खडी साखर चांगली असती, त्याच्यामुळं तुम्ही खडी साखर टाकू शकता. आणि नाही तुम्हाला वाटलं का नाही टाकायची तर नका टाकू, पण माझे हे एवढे 2-3 पदार्थ गोड असल्यामुळे मी त्याच्यात खडी साखर टाकलेली नाही आहे. आता मी तुम्हाला ती पूर्ण पावडर तयार झाली की दाखवते.
काजू बदाम हे कसं कोरडं राहतं ना, तर याची अशी पावडर करून घ्यायची. हे बा, पावडर करून घेतली. पण हे ना अंजीर आणि मनुके आणि खारीक, काळी खारीक आहे ना, तर ती आहे ना, हे बघा असं चिकट होती ना, ती सगळ्यात शेवट काढायची बरं का मिक्सरमधून. आणि चिकट होती म्हणून त्याला हे बघा असं याच्यामध्ये अशी अशी मिक्स करून घ्यायची ती. हे बघा काय करायचं, याच्यात असं मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा असं मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे ते सगळ्या याच्यात मिक्स होऊन जातं. म्हणून त्याला आहे ना परत एकदा आपण असं कोरड्या याच्यामध्ये आहे ना, त्याचा ओला गोळा झालेला राहतो ना, म्हणून कोरड्या याच्यात त्याला परत एकदा मिक्सरला फिरून तुम्हाला दाखवते. मिक्सरमध्ये ती किती बारीक पूड होऊन गेली. हे बघ, असं ते एकदम चिकट झालं होतं ना, पण आपण एकत्र जर टाकलं असतं ना तर ते आहे ते पण बारीक झालं नसतं. हे बघा, आता राहिलेलं मी थोडंसं हे बघा त्याच्यात कोरडं टाकून आपण असं केलं का झालं, एकदम छान बारीक पूड निघते त्याची बारीक. हे बघ, आता थोडंसं जे राहिलेलं होतं ना ते मी त्याच्यात टाकून घेतलं. हे बघ, हाताने राहिलेलं पण मी सगळं मिक्सरमधून काढून घेतलं. हे बघ, किती सुंदर अशी ही पावडर, प्रोटीन पावडर तयार झाली. ही रोज एक एक चमचाभर दुधामध्ये पोरांना द्यायची, घरातले सगळ्यांनी घेतली तरी चालते. आता ही मी महिन्याभराकरता करते ना म्हणून जास्त केलेली, पण आहे ना तुम्हाला वाटलं तर थोडं थोडं का होत नाही, पण मी जेवढे पण त्याच्यामध्ये हे दाखवलं ना ते सगळेचे सगळे पदार्थ तुम्ही त्याच्यामध्ये टाका आणि अशी प्रोटीन पावडर तयार करून घ्या. हे बघा, झाली प्रोटीन पावडर तयार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमची pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.